जय हरी जय विठ्ठल विठ्ठल जय हरी. दुमदुमली पंढरी, दुमदुमली पंढरी, तो पांडुरंग हरी, तो पहा विटेवरी. विठ्ठल विठ्ठल जय हरी, जय विठ्ठल विठ्ठल जय.
माऊली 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 आहे की नाही? पंधरा वीस दिवसांपासून आपण विठ्ठलाच्या नामाचा गजर ऐकतोय, टीव्ही मध्ये बातम्या पाहतोय. आणि उद्या काय सर्वांना माहितीये? इकडे लक्ष. उद्या काय सर्वांना माहितीये?
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम. ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम. ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम. विठ्ठल विठ्ठल जय हरी.
ठिकाणी उपस्थित झाल्या त्याबद्दल मी त्यांचं शाळेच्या वतीने आभार मानतो. त्याचप्रमाणे आपल्या संस्थेचे उपाध्यक्ष माननीय श्री नागनाथ पाटील यांच्या सौ.
सांग विठ्ठला, बोल विठ्ठला, आले तुझ्या राऊळात भेट दे मला. सांग विठ्ठला, बोल विठ्ठला.
एक सेकंड, चला
पंढरीची वाट मला विठ्ठलानी दावली, पंढरीची वाट मला विठ्ठलानी दावली. विठ्ठलाचा खरा भक्त ज्ञानेश्वर माऊली, विठ्ठलाचा खरा भक्त ज्ञानेश्वर माऊली. पंढरीची वाट, पंढरीची वाट, पंढरीची वाट मला म्हणा विठ्ठलाची दावली, पंढरीची वाट मला विठ्ठलानी दावली.
म्हणा.
विठ्ठलाचा खरा भक्त ज्ञानेश्वर माऊली, विठ्ठलाचा खरा भक्त ज्ञानेश्वर माऊली. रेड्यामुखी वेद त्यांनी बोलून दावली. रेड्यामुखी वेद त्यांनी बोलून दावली. विठ्ठलाचा खरा भक्त ज्ञानेश्वर माऊली. विठ्ठला पाठीवरती मांडे त्यांनी बाजूनी दावली. पाठीवरती मांडे त्यांनी बाजूनी दावली. विठ्ठलाचा खरा भक्त ज्ञानेश्वर माऊली. निर्जीव भिंत त्यांनी चालवून दावली. निर्जीव भिंत त्यांनी चालवून दावली. विठ्ठलाचा खरा भक्त ज्ञानेश्वर माऊली. विठ्ठलाचा खरा भक्त ज्ञानेश्वर माऊली. विठ्ठला नामा तुझे चांगले, ऐकता मन माझे रमले. ऐकता मन माझे रमले. ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
टाळ्या वाजवा जोरात. म्हणा विठ्ठल माऊली विठ्ठल. तर विठ्ठल माऊली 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 विठ्ठल विठ्ठल.
पाचवी.